कट्ट्यावरची कुत्रीनबाई मालक तुम्ही रोजच रात्री बारा एकला यायला लागलाय म्हणून माझ्या रुसलेली. बघता बघता सहा वाजल्या आणि हॉटेलवर जायची वेळ झाली, त्यामुळे मी लय खुश होतो. पण माझ्या खुशीच्या नादात आमच्या कट्ट्यावर झोपलेल्या कुत्रीनबाईला मी चुकून झोपीत उठवलं. तोच प्रकार बघून स्विफ्टच्या गाड्यानं माझ्या खुन्नस काढायचा प्रयत्न केला, कारण दहा दिवस झाला हॉटेलच्या नादात तिला घाणी घाण करून ठेवल्याचा आरोप तिनं केलता. इकडचा मॅटर मी तर मला कट्ट्यावर बसल्या कुत्रीनबाईनं जवळ बोलवून घेतलं आणि मालक जरा रात्रीचा लवकर चपाट टाकायला जावं म्हणायला लागली. तेवढ्यात आईचं आवरलं, त्यामुळे तिला बरोबर म्हणत हवामान खात्याचा अंदाज घेतला आणि आईकडे मोबाईल देऊन स्विफ्टचा गाडा वाढायची जबाबदारी माझ्याकडे घेतली. लगेच आईला आणि पप्पाला उशीर होणार म्हणून गाडीत लवकर बसायला लावलं. आणि दहा दिवसात चकाचक केलेल्या स्विफ्ट मधनं आम्ही आमच्या हॉटेलकडे जायला निघालो. बघता बघता विटत कराड रोडला मी, आई आणि पप्पा आपल्या हॉटेल तुळजाईला येऊन धाड दिवशी धडाकलो. धडाकल्या धडाकल्या पोरांनी आपली सगळी व्यवस्था केली का नाही बघायला आत निघालो. तर समोर दिसणाऱ्या हॉटेलच्या मालकानं सगळी पोरांनी व्यवस्था केली म्हणून मला हिरवा कंदील दिला. म्हणून मी तात्काळ किचन मध्ये धाव घेतली आणि म्हणलं आचार्यानं पण त्याचं काम केलं का नाही बघावं. तांबडा झणझणीत रस्सा तर एकदम तयार होता, मग पिवळा पण रस्सा तयार होता. ही झाले की आपला गरम गरम लांबड्या तांदळाचा भात पण तयार होता, मटन चिकन शिजून तयार होतं, फक्त सुक्क बनाय तुमची वाट बघत होती. ही झाल्यावर चला म्हणलं फॅमिली सेक्शनवर पोरांनी काय राडा घातलाय. फॅमिली सेक्शन पण एकदम व्यवस्थित सगळा लावून ठेवलेला होता, त्यामुळे मी एकदम निवांत झालो आणि मोठ्याच्या मोठ्या काचात नाक विटा बघत बसलो. अशा प्रकारे मी, आई आणि पप्पा तुमची वाट बघायला हॉटेलवर जाऊन पोहोचलो.